नमस्ते, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आता आपण स्वीट पदार्थ बनवणार आहोत, हेल्दी असं हिवाळ्यामध्ये खाण्याला. मुरमुरे घेतलेले आहे मी, गूळ घेतलेला आहे त्यासाठी आणि शेंगदाणे आहे थोडे भाजून घेतले बघा अशा प्रकारे. याचा साल काढून घ्यायचा आहे आपल्याला. आपण याचे लाडू बनवणार आहोत हेल्दी असे. लाडू बनवण्यासाठी काजू, किसमिस, बदाम, पिस्ता हे सर्व घेतलेले आहे आणि तीळ पण घेतलेले आहे मी. आपल्याला जे लाडू बनवायचे खायला मस्त मजा छान लागते, हिवाळ्यामध्ये छान लागते. आपण शेंगदाण्याच्या अगोदर सालटे काढून घेणार आहोत. हे हे बघा, छान सालटे काढून घेतले आम्ही भाजलेल्या शेंगदाण्याचे. आता थोडं आपण क्रश करून घेणार आहोत याला, थोडं जाडसर असं. बघा, असं थोडं बारीक करून घ्यायचं आहे, एकदम बारीक पण करायचं नाही, थोडं भरडसारखंच ठेवायचं. आता आपण लाडू तयार करायला घेऊ. कढई ठेवलेली आहे आम्ही, गॅस लावून घेऊ. यामध्ये आपण तूप घालणार आहोत. दोन चमचे तूप घातलेलं आहे मी. यामध्ये आपण गूळ घालणार आहोत आता. हे बघा, एवढा गूळ घेतलेला आहे मी. आता यामध्ये थोडं पाणी घालणार आहोत आपण. हे बघा, एक चम्मच, दोन चम्मच, तीन, चार, पाच, सहा, सहा चमचे पाणी घातलेलं आहे मी. छान मेल्ट होऊ देऊ आता आपण गुळाला.
हे बघा, तुम्हाला दाखवत आहे पाक कसा तयार करायचा आता लाडवासाठी. हे बघा, छान एक जमा होऊन राहिलेला आहे. हे बघा, हे बघा, असा थोडं होऊ देऊ आता दोन मिनटं तरी. पुन्हा एकदा दाखवत आहे तुम्हाला. हे बघा, नरम असा झालं पाहिजे. हे बघा, आता सर्व आपण साहित्य टाकून देणार आहोत, तीळ वगैरे यामध्ये. अगोदर तीळ घातलेला आहे, ड्रायफ्रूट्स टाकलेले सर्व, आता ते घालून घेऊ. शेंगदाणे घालून घेऊ, भाजलेले आपले बारीक करून घेतलेले. छान मिक्स करून घेऊ आपण त्यांना. शक्कर कमी करून घेतला आहे, विलायची पावडर घालून घेऊ. तर आपण मुरमुरे घालणार आहोत. एक, दोन, मिक्स करून घेऊ चांगलं. छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं तूप घालणार आहोत आपण पुन्हा एक चम्मच. गरम असतानाच घालायचं आहे, छान मिक्स होते. हे बघा, आपला लाडवाचा सारण तयार झालेला आहे. हाताला थोडं तूप लावून घ्यायचं आहे. हे बघा, हे बघा, तर असे सर्व लाडू तयार करणार आहोत मी. हे बघा, आपले लाडू तयार झालेले आहे. मुरमुरा, शेंगदाणे, तीळ, ड्रायफ्रूट्स सगळं टाकून सण्या किती मस्त छान असे झालेले आहे. आणि हिवाळ्यामध्ये छान आहे, गरम असते, टेस्टी पण असते खायसाठी. करून पहा तुम्ही एकदा. बघा किती मस्त छान तयार झालेले आहे. बघा कसे झाले माझे लाडू कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि करून पहा. माझ्या रेसिपीशी रिलेटेड माझ्या इंस्टाग्रामवर टाकण्यात येईल आणि मला इंस्टाग्रामवर फॉलो करा.